नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी कालपासून सुरू आहे आणि जवळपास चोवीस तासाचा कालावधी या मतमोजणीसाठी लागलेला आहे आणि किशोर दराडे यांचा विजय निश्चित झालेला आहे, विजय झालेला आहे, परंतु याची अधिकृत घोषणा जी आहे तर बाकी आहेत. दुसऱ्या क्रमांकाच्या वर दुसऱ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे राहिलेले आहेत, तर महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप गुळवे हे तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले आहे. पहिल्या दिवसापासूनच ही निवडणूक जी आहे तर चर्चेत होती आणि शेवटच्या दिवशीपर्यंत घडामोडी या ठिकाणी पाहायला मिळालेल्या आहे. आपण जर बघितलं तर किशोर दराडे हे दुसऱ्यांदा आमदार होत आहे आणि दहा दहा हजाराच्या मताधिक्याने कुठेतरी त्यांचा विजय झाल्याचं निश्चित झालेला आहे. अधिकृत घोषणा याची बाकी आहे, परंतु किशोर दराडे यांच्या समर्थकांच्या वतीने मतमोजणी केंद्राबाहेर मोठा जल्लोष करण्यात आले आहे. त्याचबरोबर जे अपक्ष उमेदवार होते विवेक कोल्हे आणि किशोर दराडे हे दोन्ही रात्रभर जे आहे तर मतमोजणी केंद्रात होते. ज्यावेळेस निकाल जाहीर झाला आणि किशोर दराडे यांचा विजय झाला त्यावेळेस विवेक कोल्हे यांनी देखील किशोर दराडे यांना शुभेच्छा दिलेल्या आहे. नेमका या विजयानंतर किशोर दराडे यांनी विजयानंतर प्रतिक्रिया दिली आहे आणि पराभवानंतर विवेक कोल्हे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. नेमकं त्यांनी काय म्हटलं आहे पाहूया.
अधिकृत घोषणा बाकी आहे.
सर, दुसऱ्यांदा तुम्ही आमदार म्हणून जाणार आहात, नेमकं काय भावना आहे?
पहिली काय प्रतिक्रिया?
नाही, खरोखर मला खूप आनंद झाला आहे का ह्या मतदारसंघामध्ये रिपीट कुणी आमदार होत नाही. बरेचसे मला लोक म्हणायचे, भाऊ हा इतिहास तुम्ही मोडणार आहात का? एकदा आमदार झालेला माणूस परत ह्या मतदारसंघात कधी आमदार झाला नाही. पण मला एक आत्मविश्वास होता, माझे शिक्षक माझ्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतील, मला आमदार करतील. आणि खरोखर माझ्या शिक्षकांचं इतकं कष्ट आणि इतके प्रयत्न केले आणि त्यांनी खरोखरच मला आमदार केला. त्याच्यामुळे यापुढेही मी आमच्या शिक्षकांची सातत्याने सेवा करणार आहात आणि मी त्यांचा सेवक म्हणून सहा वर्ष काम करणार आहात.
साधारण महाविकास आघाडीचं पारडं जड होतं असं मानलं जात होतं, कारण ते एकत्र पक्ष होते. तुमच्याकडून मात्र अजितदादा पवार गटाचे उमेदवार उतरले होते मैदानात, म्हणजे दुसरे आमदार उमेदवार होते, त्यांचं बॅकग्राऊंड बीजेपीचं होतं. असं वाटत होतं की महायुतीत जे आहे ते बेबनाव आहे, तरी तुम्ही ही किमया कशी केली?
नाही, किमया कशी केली म्हणजे मी सातत्याने या मतदारसंघात सहा वर्ष का प्रामाणिकपणे काम केले. अनेक शिक्षकांचे मी कामं केले. ह्या मतदारसंघात नवीन कल्पना आणलेली मी शिक्षक दरबार, या शिक्षक दरबाराच्या माध्यमातून असंख्य शिक्षकांचे मी कामं केले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आमच्या शिक्षकांना अकराशे साठ कोटी रुपये दिल्यानंतर आमच्या शिक्षक साधारणतः सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के पगार, वीस टक्के पगार घेतात. त्याच्यामुळे मुळात आमचे शिक्षक त्यांच्यावरही खुश होते. दुसरी गोष्ट, डिसेंबर महिन्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, एकनाथ शिंदे साहेबांनी, की तुम्हाला जुनी पेन्शन योजना लागू करू आणि त्या पद्धतीने साडेपाच हजार लोकांना जुनी पेन्शन योजना लागू केली. एकवीस हजार चारशे बारा लोक राहिले, ती सुद्धा ते लागू करणार आहे असा मला आत्मविश्वास आहे आणि ते मी लागू नक्की करून घेणार आहे.
शिक्षक मतदारसंघाची निवडणूक पार पडली, यामध्ये जवळपास आपण दुसऱ्या क्रमांकाची मते घेतलेली, काय वाटतं याबाबत?
निश्चितपणाने चोवीस तास ही मतमोजणी चाललेली होती. अतिशय चुरशीची निवडणूक ही झाली. अनेक शिक्षकांनी त्या ठिकाणी मतदानरूपी वर्षाव केला. त्या सगळ्या शिक्षकांचा मी आभार मानतो, विजयी उमेदवारांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी शिक्षकांचे असलेले प्रश्न लवकरात लवकर सोडवतील अशी अपेक्षा देखील मी या ठिकाणी त्यांच्याकडे व्यक्त केलेली आहे. जुनी पेन्शन योजना असतील, शालार्थ I D असतील किंवा इतरही शिक्षकांचे प्रश्न, टप्पा अनुदान असतील, हे सगळे येत्या कालखंडामध्ये सुटतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. चांगल्या पद्धतीची निवडणूक तीस दिवसामध्ये आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी उभी केली आणि निश्चितपणाने समाधानकारक जरी निकाल आलेला नसला परंतु ह्या तीस दिवसामध्ये अनेक अनुभव, अनेक लोकांचे प्रश्न जाणून घेण्यामध्ये आम्ही यशस्वी राहिलेलो आहेत आणि येत्या कालखंडामध्ये ते सगळे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमचा राहील.
विजयाचा विश्वास देखील तुम्ही स्वतः व्यक्त व्यक्त केलेला होता.
निश्चितपणाने ज्या पद्धतीने शिक्षकांचा प्रतिसाद होता, शिक्षकांनी निवडणूक हातात घेतलेली होती, परंतु या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी मतदान आता त्यांनी बऱ्यापैकी मतदान घेतलं असल्या कारणास्तव त्या ठिकाणी आमचं विजयाचं गणित कुठंतरी डगमगलं आणि म्हणून विजयापासून आम्ही दूर राहिलेलो आहे, हे देखील तितकंच खरं.
यंदाच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात साडी, पैठणी, नथ, पैसे वाटपाचे प्रकार घडल्याचं आपल्याला बघायला मिळालं आणि इतकं सगळं होऊन देखील पुन्हा एकदा अ, किशोर दराडे यांची विजयाकडे वाटचाल होती, याकडे कसं बघतात?
नाही, निश्चितपणाने निवडणूक झालेली आहे, त्याच्यावर आरोप प्रत्यारोप करू इच्छित नाही. जनतेचा कौल स्वीकारून त्यांना मी शुभेच्छा दिलेला आहे. शिक्षकांचा कौल स्वीकारून त्यांना मी शुभेच्छा देतो.
खरंच.